जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आता दादांनी सांगितल्याप्रमाणे महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये जो महाविजय मिळाला आहे आणि त्याच्यानंतर अवघ्या महाराष्ट्रामध्ये येत्या विधानसभेमध्ये देखील महाविकास आघाडी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी, अर्थात स्थानिक पातळीवरील राज्यातील ज्येष्ठ काँग्रेसचे नेते मंडळी ही सारी बसून जो काही निर्णय घेतील त्याच्यावरती विधानसभेची गणित अवलंबून असणार आहे. आता झालं आहे काय, सोशल मीडियामध्ये प्रत्येकाचा समर्थक वेगवेगळ्या पद्धतीनं आपलं मत मांडत असतो, आपली कमेंट करत असतो, पण त्याच्यातून गैरसमज निर्माण होऊ नयेत आणि उगीचच काही गोष्टींमध्ये गैरसमज निर्माण होऊन वेगळ्या पद्धतीनं कुणी त्याच्या बाबतीमध्ये हे घेऊ नये अशा प्रकारचं. एक 2-4 दिवसामध्ये आमच्या आज असं निदर्शनास आलं आहे, महाविकास आघाडीतल्या कुणी कार्यकर्त्यांनी नाही परंतु बाहेरच्या कोणी कार्यकर्त्यांनी जाणीवपूर्वक ही जागा याला गेली, ती जागा त्याला गेली आणि कार्यकर्त्यांमध्ये थोडंसं गैरसमज निर्माण होईल किंवा वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारच्या काही पोस्ट आढळलेल्या आहेत. म्हणजे जाणीवपूर्वक पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेसला गेल्या असे लिहून ती पोस्ट करणं, नंतर पुन्हा सगळ्या जागा काँग्रेसला गेल्या, राष्ट्रवादीला गेल्या किंवा सगळ्याच जागा शिवसेनेला गेल्या, अशा प्रकारच्या गैरसमज निर्माण करणाऱ्या पोस्ट व्हायरल होत आहेत. त्याच्यामुळं आपल्या खालच्या कार्यकर्त्यांचा गैरसमज होऊ नये म्हणून महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व प्रमुख लोकांची ही थोडीशी तातडीनं बैठक घेतली. सत्यशीलदादा म्हटले तसं सगळ्या लोकांना काही बोलवता आलं नाही, पण लोकांमधला गैरसमज दूर व्हावा आणि कार्यकर्त्यांनी थोडं संयमाने घ्यावं. तुमचं प्रेम तुमच्या नेत्यावर असणं गैर नाही, परंतु याचा अर्थ असा नाही की दुसरा नेता महत्त्वाचा नाही. प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता हा महाविकास आघाडीतला अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकाचा आदर करणं गरजेचं आहे. कोणाचाही अनादर होईल आपल्याकडून महाविकास आघाडीतल्या कोणत्याही इच्छुकाचा किंवा नेत्याचा या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून अनादर होईल अशा प्रकारच्या पोस्ट कृपा करून कुणी टाकू नका. आणि एखादी चुकीची पोस्ट तुमच्या जर लक्षात आलं, कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, सोशल मीडियामध्ये आपले व्हॉट्सअपचे ग्रुप आहे, फेसबुक आहे, इन्स्टा आहे, या सगळ्यावरती काही चुकीच्या पोस्ट जर आल्या तर जाणीवपूर्वक कुणी ते पसरवते की काय अशा प्रकारच्या देखील गोष्टी होतात. त्याला वेळीच पायबंद घालण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. अत्यंत चांगलं असं वातावरण महाविकास आघाडीला या राज्यामध्ये आहे. परवाच्या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये आमच्या नेत्यांनी सांगितलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी राहणार आणि राज्यातलं सरकार हे महाविकास आघाडीचं येणार. त्यासाठी हुरळून न जाता कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचा विचार, शिवसेनेचा, काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा हा विचार लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये येत्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या तालुक्यामध्ये आपल्याला महाविकास आघाडीचा नेत्यांनी दिलेला उमेदवार, मग तो कोणत्या पक्षाचा आहे हा महत्त्वाचा आहे. आमच्या दृष्टीनं महाविकास आघाडी हा एकच आता पक्ष आहे आणि त्याला नेते जो उमेदवार देतील त्याचं सर्वसंमतीनं सगळ्यांनी काम करायचं आणि या जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी काम करायचं ठरवलं आहे. म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, ते शिवसेनेचे असू द्यात, राष्ट्रवादीचे असू द्यात, काँग्रेसचे असू द्यात किंवा महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट असलेल्या इतर पक्षांचे असू द्यात, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की एकमेकामध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत अशा प्रकारे आपण काम करावं, गैरसमज निर्माणच होऊ नये अशा प्रकारच्या कृपा करून आपण पोस्ट करा किंवा ज्या वादग्रस्त पोस्ट आहेत त्या अजिबात टाकू नका, ही सगळ्यांना माझी विनंती राहणार आहे. म्हणून ही खरं तर पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यामधून पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांना आमची हीच विनंती राहणार आहे.